लगेच कुस्ती लावून घ्या.
मान्यवरांच्या
राम राम तिडक्यानी जे राजकीय मंडळी असतात कोह्या ही मंडळी कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात येणार आहे. कंटिन्यू चार कुस्त्या चालू ठेवा. बोला बापू, बापू इथं इथं खाली
एक गावचे विद्यमान सरपंच
शकील शरीकेची कुस्ती लावण्यासाठी
राजूभाऊ मुंडे, सुधीरभाऊ मुंडे
रामदास तिडके पैलवान लावा.
आणि माझ्या वाणीचं कौतुक करून एक आदर्श व्यक्तिमत्व आणि कब्जा घेतला इकडं बाळे सरकारने कब्जा घेतलेला आहे.
हा बघा इकडं. ठीक.
बसून घ्या, प्रत्येक कुस्ती पावण्यासनी दिसावी. समोरचे
कुस्ती सोडवायची नाही.
बसून
पश्चिम महाराष्ट्रात कुस्त्या सुटत नाही. आबाला तिकडचं मागे सरकार हे फुलमाळी जावा की मागे, आता सरका मागे जरा, जरा मागे जरा, कुस्त्या दिसू द्या जरा. चार कुस्त्यांनी चार पंच, तीन मिनिटाचा वेळ दिलेला आहे डेप्युटी सरपंचांनी. त्याच्यातले काही सेकंद भूतकाळात जमा झालेले.
हो देवपते सर, एकोणतीस तारखेला बबनरावजी लोणीकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त कुस्त्याचं जंगी मैदान परतूर या ठिकाणी जाहीर झालेला, नोंद घ्या.
हात टाकून निघण्याचा प्रयत्न तानाजीचा, डावा गुडघा खडा करून निघण्याचा प्रयत्न तानाजीचा, पण अनुभवाला तगडा असलेल्या बाळून तो कब्जा मजबूत केलेला आहे.
हो, पंचाचा निर्णय अंतिम आहे.
निर्णय काय? वा,
टाळ्या करा जरा, टाळ्या करा, टाळ्या करा.
हा धोका देऊ नका, धोका पत्करू नका.
अनुभवी पंच एकदा
एक मिनिट एक मिनिट. आलेल्या सर्व पाहुण्यांना, कुस्ती प्रेमींना विनंती, फडामध्ये कुणीच यायचं नाही. कुणाचा पोरगा असेल, कुणी असेल, इथं पंच आहेत, गावकऱ्यांना नेमून दिलेले पंच आहेत, ते बघतील काय ते कुणी फडा देण्याचा प्रयत्न करायचा नाही.
याची दक्षता घ्यावी.
हे पहा, एकदा वरी हात करून जय जयकार करा. वरी हात करून बोल लक्ष्मी आई की. वरी हात करून बोल लक्ष्मी आई की.
ज्या दैवताच्या यात्रेच्या कुस्त्यात तो खरा तर जय जयकार शेवट करायचा असतोय, तो मध्ये करायचा नसतोय. शंभर काय
किरण मॅडम
तीन हजार. सुधाकर घुगे रामेश्वर मुंडे असतात यांच्या हस्ते कुस्ती लागेल. विश्वनाथ मुजमुले दसरा आणि मधुकर मुजमुले दसरा यांच्याकडून शंभर बक्षीस आले.
आणि माझ्या वाणीचं वर्णन करून ऊसतोड कामगाराचा आवाज संपादक मिलिंद भाऊ मुजमुले पाचशे रुपये बक्षीस आलेला.
धन्यवाद. संजय मुंडे यांच्या हस्ते कुस्ती लागेल.
शबाश, तानाजीने कब्जा भक्कम केलेला. आणि या समयाला जामखेडचे वस्ताद सचिन दादा यांची उपस्थिती आहे.
एक नव्या
हार्दिक स्वागत आहे.
नव्या दमाचा पैलवान आहे तो. त्या तानाजीला बाळनाथला घडवण्यात सिंहाचा वाटा त्या सचिन दाता वस्तादाचा.
लक्ष्मण पाटील दुसरा बुखार किशोर भोसले आखाड्यावरती आलेला आहे.
स्वारी भरण्याचा प्रयत्न चाललेला आहे. नितीन जाधव खतगवानकर आपण माईकच्या जवळ या. आणि पोकळ हिस्सा, हिस्साचे अनेक प्रकार आहेत. डेप्युटी सरपंच साहेब, बापू तुम्हाला पोरांची नावं माहिती आहे, त्याचा अर्थ तुम्हाला सगळी कुस्ती कळते. आणि पंचाचा निर्णय कुस्ती बराबरी स्वरूप आहे. चला पुढच्या कुस्त्या घ्या, कुस्ती लावा पुढची. सुधाकर घुगे वस्ताद,
आला
रामेश्वर मुंडे, रामेश्वर मुंडे आखाड्यात या. सुधाकर घुगे वस्ताद आज जावा. आणि बाळनाथला शंभर, तानाजीला शंभर रुपये बक्षीस, दोघाला बक्षीस आहे तानाजी. हा चार हजार रुपये इनामाची कुस्ती बराबरी सुटली.
कुस्त्या बघा,
पंचाचा निर्णय पंचाचा आहे.
काटा कुस्त्या.
किशोर भोसले आकड्यात आलेला भारत चव्हाण आत चला. किशोर भोसलेचा जोडीदार आत या लवकर.
सचिन सुरकेनी कब्जा घेण्याचं काम चालू. तिकडे डोक्याच्या विचारानं कुस्ती चालू. पलीकडे अमोल जाधवनी कब्जा भक्कम केलेला.
आणि बाळू बैरवाल तयारीला लागा, दीपक कराड तयारीला लागा, गणेश मुंडे तयारी लागा, भारत कराड तयारी लागा, सूरज मुंडे तयार व्हा, आसिफ आणि सय्यद तयार व्हा.
आणि या समयाला
तीन नंबर, दोन नंबर आणि एक नंबर जोडीचे पैलवान तयार व्हा.
बळीराम नागरगोजे वडवणी हार्दिक स्वागत आहे.
सुधाकर घुगे वस्ताद आत जावा हो. सुधाकर घुगे वस्ताद आत जावा, आत जावा.
पाहुण्यांच्या शुभहस्ते
नितीन जाधव खतगव्हाणकर आपण माईकच्या जवळ.
फोटोग्राफर मध्ये जा आता.
अ इकडे बा.
कोण होणार भोगरवाडी केसरी याचा फैसला हजारोच्या साक्षीनं लागणारा. एक नंबरला सूरज मुंडे लढणारा याच गावचा भव्य महाराष्ट्र केसरी. उद्याच भविष्य या भोगरवाडीचा सूरज मुंडे एक नंबरला लढणारा आणि त्याच्यावर अनेक आष्टीचा आणि कुस्ती लागते.
हे पहा,
ऋषी मेंढके हात वरती कर. हा ऋषी मेंढके तेरगावचा वस्ताद रामशंकर यांचा पठ्ठा. यश मुंडे हात वरती कर. यश मुंडे कोहेगावचा सराव करतोय अहमदनगरला. ऑल इंडिया चॅम्पियन आहे. कुस्ती बघा आता,
चार हजार रुपये मला कुस्ती लागली.
लय चांगली कुस्ती. खणखणीत दंड दंड वाचवणे, समोरच्याचा मानसिक कचन करणे, बघ माझ्या भाऊ किती ताकद आहे.
मानसशास्त्र आणि सायकोलॉजी आहे. मन, मेंदू आणि मनगट यांचा संयोग म्हणजे कुस्ती आहे. बरोबर. मी मगाशी सांगत होतो, एकोणीसशे बेचाळीस ची क्रांती झाली, पैलवानांचा उठाव झाला, गो बॅक सायमनचा नारा झाला आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत देश स्वतंत्र झाला.
मालवा एकेरी पडे.
थांबा जरा आता. त्याच काळात एक या मराठवाड्याच्या भूमीत एक रत्न जन्माला आलं, हरिश्चंद्र बिराजदार मामा त्यांचं नाव. एकोणीसशे जन्म एकोणीसशे अडुसष्ट ला महाराष्ट्र चॅम्पियन, एकोणीसशे एकोणसत्तर ला महाराष्ट्र केसरी, एकोणीसशे सत्तर ला दिल्लीच्या नेत्रपालला मारून रुस्तुम किताब, एकोणीसशे एकाहत्तर ला राष्ट्रकुलचं सुवर्ण पदक मिळवून दिले या भारत देशाला.
आणि
हे हे जरा थांबा, ते मुजमुले थांबा जरा. एकोणीसशे त्र्याहत्तर ला, एकोणीसशे बहात्तर ला येडंबरो येथे महाराष्ट्र ऑलिम्पिक स्पर्धा झाल्या. जगाचा अंग बोला. अजय मोठे आकड्यावर आलेला सुरज शेख, चला लवकर, चार हजार रुपये इनामाची गोष्टी आहे. सुरज शेख, सुरज शेख आलाय का? पहिला पुकार सुरज शेख.
वस्ताद लागले म्हणतो तो, त्याला हाताला इंजुरी म्हणतो.
सुरज शेख आलाय पण येत नाही, ऐकतोय पण ऐकत नाही. सुरज शेख आत ये.
राहुल लगाड, किरण नवराळे आलेला आहे. आला का राहुल लगाड?
आला. ओ बापू,
राहुल
ओ ओ बापू, सुधाकर असतात. सुरज शेख आलाय. कोण आहे राहिलेला काय? कुर्डवाडीचा पैलवान कोण राहिलाय? कुस्ती लागलेला असा कोण आहे? कोण पुढे लवकर. कुर्डवाडीचा पैलवान लक्ष्मण पाटील कोण राहिले? पांडुरंग कावळे आत्या, पांडुरंग आत्या. हळूहळू हळू मैदान जुळायला लागले. अजून कुस्त्या मोठ्या राहिलेल्या आहेत. सुरतच्या गणेशच्या कुस्त्या बघायच्या आहेत लोकांना.
देवकोटी सर,
बाळू भैरवची कुस्ती बघायची आहे.
राजीव भाऊ भोये यांच्याकडून आंबेडकरचे विद्यमान युवा नेते शंभर रुपयाचं बक्षीस आहे.
हलगीवाले आत या, हलगीवाले, हलगीवाले आत या.
रॉयल हलकी ग्रुप सर्वजण आकड्यात या.
वनवे पैलवान आक- बडे पैलवान आकड्यावर आलेला आहे.
पाच ते पाच सहा ते सहा
वनवे पैलवान आलेला आहे.
रॉयल हलकी ग्रुप आकड्यावरती या. आला रोष सर्वजण या एका काढ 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 हलकी वाजली पाहिजे.
महेश पाटील आखाड्यावर या.
रोज मोठे आकड्यावर.